नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे आमचे मित्र गणेश भाऊ कदम यांच्या अद्रकीच्या प्लॉटला भेट द्यायला. तर तुम्हाला मी त्यांच्या अद्रकीचा प्लॉट दाखवतो.
मिरच्या लागली मग.
तर चला तर बघूया त्यांचा प्लॉट.
चांगलं लागली मी तिथं ओरलं झालं काही मोठी फिरला आले.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट आहे गणेश भाऊचा. तर तुम्ही बघू शकता कसा हा प्लॉट आहे. आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा हा प्लॉट कसा वाटला तुम्हाला.
आणि
आंतरपीक म्हणून त्यांनी इथं मिरची देखील घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मिरची आहे यामध्ये. कधी चालू होईल मिरची गणू भाऊ आता?
आता काय महिना 15 दिवसाचा जरा महिना लागेल का मग?
फुलं तर लागले ना, कुठे मुलं टाकले मोठी फिरायला आल्या फक्त.
हा, फुलं लागली मिरच्या जरा आता. हा, मोठी फिरली की मिरच्या लागल्या.
हा, आणि फुलं फुलं फुल लागले ना.
फुलं चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो हा प्लॉट कसा आहे. फुटवे बिटवे बघायचे असले तर तुम्हाला फुटवे दाखवतो मी आता. फुटवे दाखवा गणू भाऊ. तर फुटवे बघू शकता तुम्ही मित्रांनो, 25-30 फुटवे, मस्त एक नंबर असा प्लॉट आहे. 3 फुटावर लागवड आहे ना गणू भाऊ?
हा, 3 फुटावर आहे.
3 फुटावर बेड आहे.
सिंगल लागवड आहे आपली, सरीमध्ये आपली सरी पद्धत.
सिंगल लागवड आहे. सरी सरी पद्धती, बेड नाही ना, बेड नाही, सरी पद्धती तुम्ही बघू शकता.
भारी.
सरी पद्धत असून सुद्धा 25-30 फुटवे अशी आणि अशी सगळीकडेच एकेच ठिकाणी नाही बा, अशी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
पूर्ण ऑटोमॅटिक ओल्लं होईल, काम झालं आपलं.
बोलले हो मामा.
हा पूर्ण पाऊस झाला ना, कमरापासून ओलं झालं ना, कमरापासून खाली ते वल्लच होणार आणि नॉर्मल पाणी झालं, पाऊस नॉर्मल झालं.
फुटवे बघू शकता तुम्ही मित्रांनो.
पण चपला तिकडे सोडला पुढे.
तर असा हा प्लॉट आहे. मामा कसा काय प्लॉट आहे?
भारी प्लॉट आहे. काय प्लॉट.
तर तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.